इंडियन रोड काँग्रेस ही 1934मध्ये स्थापन झालेली देशातील रस्ते आणि महामार्ग बांधकामासाठी मानके ठरवणारी सर्वोच्च तांत्रिक संस्था आहे. इंडियन रोड्स काँग्रेस यांनी दिलेल्या स्पष्ट मार्गदर्शक सूचनांनुसार रस्त्यावरील गतिरोधकांची उंची सुमारे 0.1 मीटर म्हणजेच 10 सेंटीमीटर, रुंदी साधारण 3.7 ते 4 मीटर आणि आकार हळूवार वर्तुळाकृती असणं आवश्यक आहे. टोकदार किंवा सरळ कोनात तयार केलेले गतिरोधक धोकादायक मानले जातात. तसंच प्रत्येक गतिरोधकापूर्वी पुढे गतिरोधक आहे असा सूचना फलक, रंग, रिफ्लेक्टर आणि रात्री दिसण्यासाठी आवश्यक चिन्हांकन असणं बंधनकारक आहे. मात्र प्रत्यक्ष वास्तव पाहिलं तर मुंबईतील जवळपास प्रत्येक रस्त्यावर अगदी 500 मीटर अंतरावर वेगवेगळ्या उंचीचे, वेगवेगळ्या आकाराचे आणि बिनमानक गतिरोधक उभारलेले दिसून येतात. हा प्रश्न केवळ वाहतूक कोंडी किंवा गैरसोयीपुरता मर्यादित नसून तो थेट नागरिकांच्या जीवाशी आणि आरोग्याशी संबंधित आहे. चुकीचा गतिरोधक म्हणजे नेमकं काय? उंची 10 सेंटीमीटरपेक्षा जास्त असलेला, टोकदार किंवा सरळ कोनात तयार केलेला, रंग, रिफ्लेक्टर नसलेला, स्पीड ब्रेकर अहेड असा फलक नसलेला आणि अचानक वळणावर किंवा अंधाऱ्या ठिकाणी बसवलेला कोणताही गतिरोधक हा थेट IRC मानकांच्या विरोधात ठरतो. या चुकीच्या गतिरोधकांचा सर्वाधिक फटका दुचाकीस्वारांना बसत आहे. रात्री किंवा पावसात गतिरोधक न दिसल्यामुळे अचानक ब्रेक लागतो, वाहन स्किप होतं, मागचं चाक उडतं आणि चालक थेट रस्त्यावर फेकला जाण्याच्या घटना घडतात. परिणामी फ्रंट फोर्क वाकणं, शॉक ॲब्झॉर्बर खराब होणं, अलॉय व्हील तुटणं आणि स्टिअरिंग अलाइनमेंट बिघडणं असं नुकसान होतं. शरीरावर कंबरदुखी, मानेचा झटका, मनगटावर ताण आणि दीर्घकाळात स्लिप डिस्कसारखे गंभीर आजार निर्माण होतात. अचानक बसणाऱ्या धक्क्यांमुळं वृद्ध, महिला आणि लहान मुलं जखमी होतात. रिक्षांचं सस्पेन्शन, लीफ स्प्रिंग, चेसिस आणि इंजिन माउंटिंग खराब होऊन चालकांवर मोठा आर्थिक बोजाही पडतो. चारचाकी वाहनांच्या बाबतीत अतिउंच गतिरोधकांमुळे गाडीचा अंडरबॉडी भाग आदळतो. Oil sump, gear box, exhaust pipe आणि शॉक ॲब्झॉर्बरचं नुकसान होतं. हजारो ते 10-10 हजार रुपयांचा खर्च सामान्य नागरिकांच्या खिशातून जातो. रुग्णवाहिकेत रुग्णाला जीवघेणे धक्के बसतात. सततच्या या चुकीच्या रचनेमुळे नागरिकांच्या आरोग्यावर दीर्घकालीन परिणाम होत आहे. प्रश्न असा आहे की हे बिनमानक गतिरोधक बसवण्याची परवानगी कोणी दिली? IRC मानकं पायदळी तुडवली जात असताना जबाबदार अधिकारी कोण? अपघातात जीव गेल्यावरच कारवाई का होते? प्रशासन नागरिकांच्या जीवाचे आणि आरोग्याचे संरक्षण करण्यासाठी काम करत आहे की या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत आहे? मुंबईसारख्या महानगरात रस्ता सुरक्षेबाबतचा हा हलगर्जीपणा अत्यंत गंभीर आहे. वेळीच योग्य पावलं उचलली नाही तर हे गतिरोधक वेग रोखणारे न राहता नागरिकांच्या जीवावर बेतणारे मृत्यूचे सापळे ठरतील. पहा जागृत, रहा जागृत.